चार अतिरेकी अद्याप कसे सापडू शकत नाही? 250 किलोमीटर सीमेच्या पाकिस्तानच्या सीमेवरून पहलगामपर्यंत हे अतिरेकी येतात आणि आतमध्ये घुसून आमच्या निष्पाप लोकांचा बळी घेतात, पण त्याची चिंता यांना नाही. आणि काय सांगतात जयशंकरजी, आमचे विदेश मंत्री, हमने पाकिस्तान को बता दिया था कि हम हमला करने वाले हैं, तुम तैयार रहो. वारे हा माणूस, अरे वारे वा यांची भाजपवाल्याची कमाल. जर हे सांगत असतील की हम वहां पे बम स्ट्राइक करने अपना हम लोग वहां पे हमला करने वाले हैं पाकिस्तान के हमारे वहां के अतिरेकी के अड्डों पर, तो तिथे अतिरेकी थांबतील का? तिथे सैनिक थांबतील? हे आणि ही मिली भगत करून सैनिकांना बदनाम करण्याचं काम या देशातील भारतीय जनता पक्ष करतो. आणि कोणी असं सांगेल की मी तुमच्या तिथे बॉम्ब टाकणार आहे, तिथे आम्ही मिसाईल टाकणार आहे, पण हे सांगितलंय. आणि वरून हे सांगतात भारतीय मीडिया, त्यांनी तर पहिले भारतातल्या काही मीडियानी, गोदी मीडियानी लाहोरही जिंकला, पार इस्लामाबादही जिंकला, हे यहाँ तक गए, यहाँ तक घुसे, असं सांगून सांगून लोकांना मूर्ख बनवत. अरे भारतीय सैनिकांची आम्हाला 65 युद्ध असेल, 65 युद्ध असेल, 71 युद्ध असेल आणि झालेलं 99 मध्ये जे कारगिलचं युद्ध असेल, भारतीय सैन्यांच्या संदर्भात त्यांच्या शौर्याची आणि त्यांच्या पराक्रमाची भारताला ओळख आहे. भारताला आपल्या देशाला, जगाला सांगण्याची गरज नाही. आज जगामध्ये भारतीय सैन्य आणि त्यांचं नाव हे प्रचंड मोठं नाव आहे. भारताला कोणी झुकवू शकत नाही. पण अमेरिकेने का मनामध्ये आलं? शेवटचं एक सांगतो, 1971 मध्ये सिमला करार झाला पाक काश्मीरसाठी आणि त्यावेळेस समझोता झाला पाकिस्तान आणि भारताचा इंदिरा गांधींच्या पुढे की यापुढे परकीय कुठलाही देश भारत पाकिस्तानच्या काश्मीर प्रश्नाला धरून बोलणार नाही आणि मध्यस्थी करू शकत नाही. आणि तशाही परिस्थितीमध्ये जर अमेरिका या संदर्भात पाक काश्मीर असेल किंवा काश्मीरचा मुद्दा असेल, अमेरिका तोंड घालतो आहे आणि आमचे हे तोंड बिना तोंडाचे पट्टी लावून हे सगळं सहन करतायत. हा देश अशा पद्धतीनं चालेल दादा? अरे जिथे प्रश्न विचारायची मुभा नाही, जिथे सैनिकांच्या सन्मानार्थ या लोक अपमानजनक बोलतात, तो विजय शाहू नावाचा नालायक मंत्री, तो हरामखोर मंत्री, त्यामुळे आमच्या कुरेशी ज्यांनी या देशाच्या परिपूर्ण युद्धाच्या संदर्भातलं समालोचन करत होत्या, त्यांची खानदान चार पिढ्या सीमेवर लढताना आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. या संदर्भात अपमानाजनक टिप्पणी करतात आणि अशा नालायक लोकांना सुद्धा भारतीय जनता पक्ष बाहेर काढू शकत नाही, त्यांना हाकलून देऊ शकत नाही. यावरून आपण काय समजायचं? तो उपमुख्यमंत्री तिथला मध्य प्रदेशचा, ही मंडळी देश तोडणारी आहे. हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान, मंदिर मस्जिद करून या देशातील मूलभूत प्रश्न बाजूला सारून हा देश उद्ध्वस्त करण्यासाठी या लोकांची भूमिका आहे. कारण हे काही करू शकत नाही, देशाला पुढे नेऊ शकत नाही. म्हणून आजचा दिवस आम्हाला माणसाला माणूस जोडायचा. आजचा दिवस आपल्या सर्वांना एकतेचा, सद्भावनेचा, सलोख्याचा दिवस म्हणून हा भारत उभा करायचा आहे. म्हणून आजच्या राजीवजींच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं एक सैन्याला देश आणि काँग्रेस या देशाच्या सैनिकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. त्यांना पाठिंबा देत असताना या देशासाठी जे जे आमचे सैनिकांनी रक्त सांडलं, बलिदान दिलं, त्या सैनिकांचा सुद्धा सलाम करण्यासाठी, त्यांचं स्मरण करण्यासाठी आणि सीमेवर लढणाऱ्या आमच्या सैनिकांना सलाम करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आजची रॅली आयोजित केली. मी सांगू इच्छितो की ही रॅली जी आली, ही रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणा होता, देशप्रेम होता, यामध्ये देशाच्या संदर्भात गर्व होता, तिरंग्याचा सन्मान होता. पण आपण पाहिली यांच्या रॅल्या, भारतीय जनता पक्षाची रॅली पाहिली, सगळे माणसं काय आणले तर रोजीचे आणले तसं लोक सांगत होते. आता आणले की नाही माहित नाही. अर्धे लोक रस्त्यावर गायब झाले. पाऊस पाणी तमा न बाळगता काँग्रेसचा शूरवीर हा आमचा कार्यकर्ता, काँग्रेसच्या विचाराचा कार्यकर्ता हा कशाची तमा करणार नाही. सैनिक आणि देशासाठी तो त्या ठिकाणी उभा राहील हे दर्शवण्याचं काम आपण सर्वांनी केलं आहे. आपल्या या कामाला, कार्याला सुद्धा आम्ही अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण आला. देश संकटात होईल त्यावेळेस देशाला वाचवण्याचं काम काँग्रेसच करेल, दुसरा कोणी करू शकत नाही हे दर्शवण्याचं काम आपण या निमित्तानं केलं. आपल्या सर्वांचा मनापासून अभिवादन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आपण आलात, पावसात भिजलात, हे पावसात भिजलात म्हणजे.